नमस्कार, राजकारण न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत येण्याची परवानगी मिळणार नाही. मनोज जरांगे पाटील हे 20 जानेवारीला जालन्यातील अंतरवाली सराटी या गावातून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. मात्र यापूर्वीच वकील गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात धाव घेतली आहे. तर मनोज जरांगे पाटील हे 20 जानेवारीला जालन्यातील अंतरवाली सराटी या गावातून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. मात्र यापूर्वी वकील गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात धाव घेतली आहे. मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत येण्याची परवानगी देऊ नका अशी मागणी त्यांनी केली आहे. पुढच्या 5 दिवसात मनोज जरांगे पाटील मराठ्यासह उपोषणासाठी मुंबईत दाखल होणार आहेत. या दौऱ्याचा रोडमॅप जरांगे पाटील यांनी सांगितला. 7 दिवसांचा प्रवास करत मनोज जरांगे पाटील मुंबईत अमर उपोषणासाठी दाखल होतील. सकाळी 8 वाजल्यापासून पायी आणि दुपारी 12 नंतर वाहनांनी प्रवास करणार आहे. 20 जानेवारीला सकाळी 9 वाजता अंतरवाली सराटीपासून यात्रा सुरू होईल. दुपारी कोळगाव, तालुका गेवराई येथे भोजन आणि मातोरी शिरूर येथे रात्री मुक्काम असणार आहे. त्यानंतर त्यांचे पुढील प्रवास सुरू होणार आहे. बघा कसा असणार मनोज जरांगे पाटील यांचा आंदोलनाचा मॅप. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.